आ निसर्गाच्या कुशीत, शहराच्या सान्निध्यात आता तुमचं स्वप्न साकार होणार आहे. रामशेज परिसरात N A R O house plots आता तुमच्या प्रतीक्षेत आहेत. हायवेपासून केवळ पाचशे मीटर अंतरावर डोंगर दऱ्यांमध्ये वसलेलं एक सुंदर नियोजनबद्ध लेआउट. डांबरी रस्ते, झाडांची हिरवळ, शांतता आणि सुव्यवस्था – इथे तुमचं भविष्य सुरक्षित आहे. लॉन्चिंग रेट फक्त अकरा हजार रुपये प्रतिवार. नाशिकला रिंग रोड येतोय, कुंभमेळा पुन्हा जल्लोषात येतोय. तुमचं इन्व्हेस्टमेंट सोनं होणार! घर बांधायला हवंय, गुंतवणूक करायची आहे की आपलं फ्युचर सिक्युअर करायचंय? तर या संधीचं सोनं करा! आता संपर्क करा सूर्यकांत पाटील, अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणनव्वद संधी सत्तावीस. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग सुरू आहे. रामशेज, जिथे घर स्वप्नातलं नव्हे तर सत्यातलं आहे.